तर गाईज आता आम्ही आलोय वर शूटसाठी.
गुलाब बघा, बघा
हे लाईनीन आल्यावर होय की.
लाईन मध्ये टू थ्री असं गेलं. एल एल
हम्म. तर चला आता आम्ही इथे शूट करणार आहे. आता त्यासाठी वर आलोय खास. वातावरण पण चांगलं आहे, तोपर्यंत शूट करून कंप्लीट करू, आहे की नाही?
वांग बघा किती मोठं आलं
हां, मम्मीने आणि अतुलने सगळं क्लीन केले.
वांग.
कुठे?
हे
अरे वा, वांगं पण आले बघा इथं. हे बघा वांग, हे आपलं घरात खाण्यापुरतं भाज्या निघतात, भारी आहे की नाही? मिरची बघा, अजून तुम्हाला दाखवायला आलं बघा अनन्या फिरून.
हे अजून दाखवते. टोमॅटो,
हा बघा टॅमॅटो आहे आणि फुलं पण आहेत. फुलं खायची नाहीत पण फुलं <laughs> फुलांनी एक समाधान होते.
हे बघ टोमॅटो.
इकडे पण टोमॅटो आहे.
हे काय
अजून बाकीच्या भाज्या लावल्या नाहीत, त्या लावल्यावर जास्त वाढणार. हे बघा करवंदाचं झाड आहे, कधी करवंद लागतील वाट बघायला आता आम्ही. आणि इकडं पण फुलाचं आहे. सगळं कमी म्हणजे कमी केले जरा, वरचं सगळं कमी केलं बघा. का कमी केले? कारण की नुसतं ऑनली भाजी लावल्यात माती वगैरे, कारण की आता आपलं शेत आहे, शेतात आपण जवळच्या जवळ आहे शेत, त्यामुळे जाऊन करता येते.
पालक, पालक कुठे गेली पालक?
पालक तेन काढले का आता डायरेक्ट शेतातच जाऊन लावू शकते ना, शेत जवळ आहे आपलं त्याच्यामुळं.
हा
आधी कसं दुसरंवालं पहिलंवालं शेत आहे ते लई लांब आहे ना आमचं, त्यामुळं काय पॉसिबल नव्हतं, त्यामुळं आम्ही इथं करत होतो. पण आता ही शेत झाले, आता काल बोर पण मारल्या झालं. आणि आत्ता वाजल्यात तीन, म्हणजे अडीच वाजल्यात. आता तीनला आज आहे सियाचं गॅदरिंग आणि सिया रेडी व्हायला लागल्या. तुम्हाला दाखवतो आज तिचा कपडे काय घातले तिनं. तर अनन्या, सियाची मम्मी आणि सिया हे संध्याकाळी पाच वाजता बघायला जाणार. मग सियाला तर आत्ता सोडून येणार स्कूलमध्ये. अतुल आणि सियाची मम्मी चालल्यात दोघंजण सोडायला, आणि नंतर मग अतुल, अनन्या आणि सियाची मम्मी असं सोबत तिघं तिघंजण जाणार आहेत गॅदरिंग बघायला. तर तुम्हाला दाखवतो आता सिया कशी रेडी झाली. आज सियाचं डान्स आहे आणि सिया झाल्या आज ॲपल झाल्या, ॲपल. आत्ता ड्रेस बघितल्यावर मला समजलं. ढुश. तर अतुल इथं रेडी व्हायला लागलाय सोडायसाठी. तर गाईज बघा ॲपल आमचा छोटा ॲपल, चुटकुला ॲपल. हे खाली कर किती ॲपल, तू पूर्णच ॲपल आहेस ग. ए तू पूर्णच ॲपल आहेस, तू तुला कसं खाणार?
ब्लॅक जम्पसूट आहे की.
तर आज ती ॲपल झाली आहे आणि तिचा डान्स आहे. जरा डान्स दाखव करून, तुम्हाला थोड्याशाने दिसणारच आहे. हा सिया जरा वन टू थ्री स्टार्ट. हां हां कर कर, वय लाजाही नसते, कर
यार ये कितनी औसम है यार।
की दाखव की.
तिथं पण आणि तिथं पण आम्ही हसतोय स्टेजवर सगळे
हसताय सगळेजण. हा होय काय, मग डान्स तुम्ही हसत हसत करताय.
हसत हसत करते.
आणि कोण कोण काय काय, तू ॲपल झाल्या, मिरची कोण झाली?
स्मीना ग्रीन मिरची स्मीना आणि आलूष लेड आलूष एकाचं नाव बॉयचं ती रेड मिरची आणि स्मीना आहे ती ग्रीन मिरची.
हां आणि ग्रीन, आणि तो ॲपल झालास की वा वा.
आणि मी आत्ता जाणार आहे आणि मम्मा नंतर येणार आहे.
Guys, तर रेडी झाले अनन्या आता सियाच्या गॅदरिंग बघायसाठी. तर आता अनन्या आणि सियाची मम्मी रेडी झाल्या. हे बघा, आता जाणार हे दोघे.
सिया पुढे गेली तीन वाजता आणि मग पॅरेंट्स लोकांना पाच वाजता जायचं होतं. आता साडेचार वाजलेत, अं, जायपर्यंत पाचच वाजतात. तर सियाचा ॲन्युअल डे आहे आज आणि तिचा डान्स परफॉर्मन्स आहे, तर आम्ही सगळे चालले बघायला. छान वाटते ना असं, असे लहानपणाचे दिवस आठवतात.
आता हां
माझ्या वेळेस नव्हतं असं, आमच्या वेळेस फक्त असं सांस्कृतिक कार्यक्रम तेवढंच होतं, एवढं काय.
हं. आता हे कसं आहे तुम्हाला गेल्यावर कळेल. आहे
हा, हे कसं आहे आता, आता मी तर फोन घेऊन जाणार नाही आहे. जर तुम्हाला जर पूर्ण सियाचा अ, काय काय डान्स आहे ते जर बघायचं असेल ना, तर तुम्ही भारती बंगाळे यूट्यूब चॅनलला तिथे ब्लॉग पडणार आहे उद्या, तिथे जाऊन नक्की बघा.
ब्लॉक पडलाय.
मी फक्त आता जाऊन येणार, मग त्याच्यानंतर काय काय झालं तेवढं तुम्हाला सांगणार.
बाबा जावा पटपट.
सियाचा फर्स्ट टाइम स्टेज परफॉर्मन्स आहे, कारण पहिला तिच्या आयुष्यातला पहिला हा ॲन्युअल डे आहे, त्यामुळे आमच्यासाठी जरा स्पेशल आहे. चला.
बघा, ही अव्वा ईशाला अव्वा तित्या म्हणते. अव्वा तित्या नाही, अव्वा. वा कसं असं. आता सरबत प्यायचं टायमिंग आहे. तर मम्मीनं आता मस्तपैकी इलायचीवाला सरबत करून दिलाय मला. आणि आत्ता मी जस्ट एक काय खाल्लं, रोज जे आपण खातोय, जे बनवलेलं तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलेला, सॉरी मी इकडे बघून बोलावले, हां, जे मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलेला आपण काय खातोय, तर रोज एक लाडू, कोणता तर तिळीचा, हां तीळ आणि गुळचा लाडू केला होता आपण, ते रोज एक खातोय सगळेजण आम्ही, कारण की आपल्या शरीरासाठी चांगलं, त्याची माहिती मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये दिल्या, बाकीच्यांना माहीत असेल तर मला पण सांगा अजून जरा काय नवीन माहिती असेल तर. सो चला आता मस्तपैकी इलायची पावडर टाकून शरब सरबत केला, लिंबू सरबत जस्टच मला आणून दिला आहे. बघा मी अजून एक घोट पण पेलं नाही, म्हणलं पहिला तुम्हाला सांगू <laughs> मी काय प्यावले. आणि आत्ता वाजल्या सात, अजून अनन्या सियाची मम्मी आणि सिया आले नाहीत.
एक नंबर डान्स लय छान केला सिया,
मला होय काय
मस्त मज्जा.
विसरली नाही ना सिया?
हा नाही विसरले नाही, एकदम कॉन्फिडन्सने केला डान्स.
विसरली नाही? परफेक्ट. आम्ही इथं बसले बोर करमत नाही,
हा अरे देवा,
असं वाटलं की आम्हाला कधी येत आहे कधी येत आहे, म्हणजे कामच सुरू होतं, आत्ता पडलेला आराम करत होता.
हा. मज्जा आली, मस्त डान्स केला सगळ्यांनीच, मस्त डान्स केला.
ओके
आणि प्रोग्रामची स्टार्टिंग नॅशनल अँथमने झाली आणि एंडिंग वंदे मातरमने झाली.
हां ओके.
लय भारी वाटलं.
आता सिया आल्या बघा काय म्हणते आपण.
हा, सिया आल्यावर बघूया.
इथं अनन्या आली.
मी पायदळच येणार होती, मी म्हणलं दीदी आणि सिया तुम्ही जा, मी थांबते.
हं.
म्हणलं नको, मी येते जरा चालत.
हं.
तुम्ही दोघे हे बघा की तिनं बॅग माझ्याकडे दिली नाही, तिथे चेंज चेंज केलं ना तिथे त्यांनी कपडे.
कपडे क कपडे काढले काय ते? चेंज केलं ते.
शांत बस आता, एकदम शांत बसायला.